bailgada shryat नादघाटाचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, सतरा फेब्रुवारी रोजी सांगली या ठिकाणी भव्य असं वन बी एच के फ्लॅटचं प्रथम क्रमांक पारितोषिक असणारं मोठं मैदान होणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये सर्व टॉपचे नंदी हे शंभर टक्के उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, आजपर्यंतची सगळ्यात ऐतिहासिक आणि ज्या जोडीनं या बैलगाडी क्षेत्रामध्ये इतिहास घडवला अशी भारत आणि सुंदर ही ऐतिहासिक जोडी मित्रांनो तुम्हाला या सतरा तारखेच्या वन बी एच के फ्लॅटच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये दिलेल्या मुलाखतीमध्ये सुभाष तात्या मांगडे एक वाक्य बोलले. काय बोलले तात्या, तुम्ही हे एकदा ऐका.
आता पुढचं सुंदरचं नियोजन कसं असणार आहे?
सतरा तारखेचं नियोजन आहे.
पायरा कसा आहे?
मैदानात गेल्यावर दिसेल.
काहीतरी वेगळं करताय का?
आता प्रत्येक मैदानात काहीतरी वेगळा इतिहास घडवायलाच पाहिजे ना, तरच आपल्याला कोणतरी अंधारातला उजेडात, उजेडातला अंधारात हे घडवायलाच लागेल त्या दिवशी.
हम्म. आणि नक्की हम्म.
मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल तात्या काय म्हटले. सतरा तारखेला होणाऱ्या वन बी एच के फ्लॅटच्या मैदानासाठी तात्यांचं म्हणणं आहे की अंधारातल्याला उजेडात हे काढावंच लागणार. तर मित्रांनो, याचा शब्दशः अर्थ मित्रांनो असा आहे की भारत हा बरेच दिवस झाले भारतचा पडता काळ चालू असल्यामुळे भारत आपल्याला जास्त करून मैदानामध्ये दिसत नाही आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या सतरा तारखेच्या मैदानामध्ये तुम्हाला भारत आणि सुंदर ही हिंदकेसरी जोडी मित्रांनो पळताना दिसेल आणि ही जोडी इतिहासही घडवेल यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, भारत सुंदर ही जोडी सतरा तारखेच्या मैदानामध्ये शंभर टक्के पळेल का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला चॅनल bailgada shryat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.